ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
क्लोज असते, म्हणजे जे रांगमध्ये आहेत तेच लोक फक्त voting करू शकतात. तर हे मला वाटते की 5:30, 6, 6:30 वाजता ही घटना घडली आहे. बूथ क्रमांक 90, बूथ क्रमांक 90मध्ये. त्यामध्ये एक मतदारनी ते हथोडा घेऊन ते VVPATवर मारले होते. पण त्यामध्ये पुन्हा कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिटला काहीच नुकसान झालं नाही. VVPATला सुद्धा काहीच नुकसान झालं नाही, कारण जे vvpat drop box आहे त्यामध्ये सगळे स्लिप इंटॅक्ट होते. तरी सुद्धा कोणाला संशय आला नाही पाहिजे त्यासाठी आम्ही vvpat बदलला. आणि नियम असा सांगते की जर vvpat तुम्हाला बदलायचे, VVPATमध्ये काही बिघाड झाला तर तुम्हाला फक्त vvpat change करायची असते, कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट चेंज करावे लागत नाही. आणि तोच evm मशीनवर आम्ही पुन्हा ते जे मतदानची प्रक्रिया आहे तो सुरू ठेवली. आणि यामध्ये पण पोलिसनी जे मतदार आहेत त्यांना ताब्यात घेतले आणि कायदेशीर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होईल.
दिवसभरामध्ये असे अनेक.